नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. छत्रपती शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. बालगोपाळांच्या सादरीकरणानं जिंकली उपस्थितांची मने. छत्रपती संभाजीनगर शहरातील छत्रपती प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी उत्साहात पार पडले. शहरातील यशवंतराव कला महाविद्यालयातील नाट्यगृहात स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर शहराचे युवा उद्योजक अनुराग अतुलजी सावे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर डॉक्टर संकेत चन्ने विशेष अतिथी म्हणून या कार्यक्रमास उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना अध्यक्षीय भाषणातून मोलाचे मार्गदर्शन केले. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात सर्व मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक राजेंद्र चव्हाण यांनी करून दिला. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका निर्मला व्यवहारे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर मान्यवर पाहुण्यांनी स्वागतपर भाषण करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यानंतर बालगोपाळांनी नृत्य, नाट्य, गायनाच्या माध्यमातून आपले कलागुण सादर केले. राम प्रहरी वासुदेवाला, जन्मबाईचा खूप घाईचा, सुया घे ग दाभण घे ग, सोशल मीडिया, चंद्रा लावणी अशा विविध गाण्यांवर विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. यावेळी उपस्थित शिक्षकवृंद आणि पालकांनी बालगोपाळांच्या कलागुणांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील सहशिक्षक रामदास वाघमारे, अण्णा अंधाळे यांनी मिळून केलं, तर आभार प्रदर्शन राजेश आंधळे यांनी मानले. गणेश वंदनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या उत्तम सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकून घेतली. अनेक पालकांनी प्रत्येक गाण्यावरती विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षीस रूपात पैसे दिले. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यात सर्व शिक्षकवृंदांनी मेहनत घेतली.